खिशात देशी दारूची भरलेली बाटली, जागेवरच लघुशंका. दारूच्या नशेत बेधुंद होऊन टाईट झालेली ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून मुलांना शाळेत शिक्षणाचे धडे देणारे शाळेचे मुख्याध्यापक आहेत. घटना आहे जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील टाकळी येथील जिल्हा परिषद शाळेमधली. दारूच्या नशेत टाईट होऊन चक्क वर्गात झोप काढणाऱ्या या मुख्याध्यापकाचं नाव आहे दामू भीमराव रोजेकर. शुक्रवारी दुपारी 1च्या सुमारास इयत्ता दुसरीच्या वर्गात दारूच्या नशेत बेधुंद होऊन हे मुख्याध्यापक वर्गात झोपलेले आढळले. दारूची नशा इतकी होती की या मुख्याध्यापकाला काहीच सुधरत नव्हतं. शाळेतील विद्यार्थी शाळेबाहेर जाताच दुसरीच्या वर्गात मुलांसाठी असलेली सतरंजीच या मुख्याध्यापकाने फरशीवर अंथरून त्यावर दिवसभर झोप काढली. माजी सरपंच बळीराम गावंडे यांनी शुक्रवारी शाळेला भेट देताच शिक्षक अनुपस्थित असल्याचं दिसलं. विद्यार्थी वर्गाच्या बाहेर खेळत होते तर मुख्याध्यापक रोजेकर दारूच्या नशेत टाईट होऊन चक्क वर्गात झोपलेले दिसले. मुख्याध्यापकांनी जागेवरच लघुशंका केल्याचं सुद्धा त्यांच्या निदर्शनास आलं. मुख्याध्यापक रोजेकर यांच्या खिशामध्ये देशी दारूची बाटली सुद्धा यावेळी आढळली.
गेल्या 9 वर्षापासून आमच्या टाकळी या जिल्हा परिषद शाळेवर, प्राथमिक शाळेवर रोजेकर आडनावाचे गुरुजी कार्यरत होते. ते दररोज शाळेवर नशा करून येत होते. आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो की गुरुजी, तुम्ही नशा पाणी करून शाळेवर येत जाऊ नका. परंतु ते माझ्याशी उलट आम्हाला सांगत होते की नाही, आज घेतली उद्या नाही घेणार. असं करत करत त्यांनी आमच्या गावाला 9 वर्षे काढले. परंतु माणुसकीची एक हद्द असती. आमचे विद्यार्थी 9 वर्षामध्ये किती मातीत गेले असतील. त्या शिक्षकाला आम्ही गावातील पालक व मी स्वतः सांगत होतो, परंतु शिक्षकांना या गोष्टी लक्ष न देता मी एके दिवशी दिनांक 11 रोजी शाळेला भेट दिली असता हे शिक्षक दारूच्या नशेत खाली पडलेले होते शाळेमध्ये. मी त्यांचा फोटो काढून भोकरदन येथील गट शिक्षणाधिकारी शहागर साहेब यांना पाठवला असता त्यांनी तात्काळ पंचनामा करून पुढील कारवाईसाठी पुढे पाठवले आहे.
गट समन्वयकांनी यावेळी घटनेचा पंचनामा केला. मुख्याध्यापकांना ग्रामीण रुग्णालयात नेऊन त्यांची मेडिकल टेस्ट करण्यात आली. यावेळी त्यांनी नशा केल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुख्याध्यापक रोजेकर यांनी असे कारनामे करण्याची ही काही पहिलीच वेळ नव्हती. याआधीही अनेक वेळा ते अशा अवस्थेत आढळून आल्याचं पालकांनी यावेळी सांगितलं. या घटनेमुळे पालकांकडून संताप व्यक्त केला जातोय. मुख्याध्यापकांविरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी केली जातीये. दरम्यान शहापुरात मुख्याध्यापिकेने मुलींची अंतर्वस्त्र काढण्याची घटना ताजी असतानाच आणखीन एका मुख्याध्यापकाचा हा प्रकार आता समोर आलाय. त्यामुळे शाळेत मुख्याध्यापकच अशा प्रकारे वागत असतील तर विद्यार्थ्यांनी शिकायचं कुणाकडून, हा प्रश्न या घटनांनंतर उपस्थित होतोय. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सुयोग खर्डेकरसह ब्युरो रिपोर्ट, Jalna.